प्राचीन काळातील कथा नेहमीच आपल्या मनाला भुरळ घालतात. त्या वेगळ्या जगाचा अनुभव देतात, जिथे विज्ञान, अध्यात्म आणि चमत्कार एकत्र नांदत होते. आज आपण अशाच एका विलक्षण आणि अद्भुत कथेची गोष्ट सांगणार आहोत. ही कथा आहे त्या राजाची, ज्याने स्वतः गर्भधारण करून अपत्याला जन्म दिला. हे ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु हजारो वर्षांपूर्वी आपल्या पुराणकथांमध्ये अशी घटना घडल्याचे उल्लेख आहे. ही कथा आहे राजा युवनाश्व यांची. रघुवंशातील एक थोर राजे, ज्यांनी आपला पुत्र राजा मांधाताला जन्म दिला, जो पुढे एक चक्रवर्ती सम्राट म्हणून प्रसिद्ध झाला. प्राचीन अयोध्या नगरीचे संस्थापक राजा इक्ष्वाकू होते. त्यांच्याच वंशात रघुवंशाचा जन्म झाला. या वंशाची महती रामायणात देखील आहे. रघुवंशातील एक थोर राजा म्हणजे राजा युवनाश्व, परंतु त्यांना एक मोठं दुःख होतं. त्यांना अपत्यप्राप्ती झाली नव्हती. संपूर्ण राज्यात याबद्दल चिंतेचं वातावरण होतं. राजा युवनाश्व यांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी कठोर निर्णय घेतला. त्यांनी आपलं सर्व राजपाट सोडून वनात तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. राजाचा हा त्याग भावनांना स्पर्श करणारा होता. राजाची ही तपश्चर्या त्यांना वनात च्यवन ऋषींच्या आश्रमात घेऊन गेली. च्यवन ऋषींनी राजा युवनाश्व यांना पुत्रप्राप्तीसाठी इष्टी यज्ञ करण्याचा सल्ला दिला. यज्ञाच्या प्रक्रियेनंतर एक कलश अभिमंत्रित जलाने भरला गेला. हे जल राजा युवनाश्व यांच्या राणीला दिले जाणार होते, ज्यामुळे ती गर्भधारण करू शकेल. पण नियतीच्या योजनेत काहीतरी वेगळंच होतं. यज्ञानंतर सर्व ऋषी आणि राजा गाढ झोपले होते. त्या रात्री राजाला तीव्र तहान लागली. राजाने पाणी शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणालाही उठवण्यात ते अपयशी ठरले. अखेरीस त्यांना यज्ञातील कलश दिसला. पाण्याच्या तहानेने व्याकुळ झालेल्या राजाने ते पाणी प्यायले. सकाळी ऋषींना हा प्रकार कळल्यावर त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. च्यवन ऋषी म्हणाले, राजन, हे जल पिण्यामुळे आता तुम्हीच गर्भधारण कराल आणि तुमच्याच गर्भातून तुमचं अपत्य जन्माला येईल. ही घटना अतर्क्य आणि अद्भुत होती, परंतु ऋषींच्या आशीर्वादामुळे हे सत्यात उतरलं.
योग्य काळ आल्यावर दैवी वैद्य अश्विनी कुमारांनी राजा युवनाश्व यांची कोख फाडून एका तेजस्वी बालकाला बाहेर काढलं. मात्र एक समस्या होती, या बालकाला स्तनपान कोण करणार? तेव्हा स्वर्गातील सर्व देवता उपस्थित होते. इंद्रदेव पुढे आले आणि म्हणाले, मी या बालकाचा पोषणकर्ता बनेन. इंद्रदेवांनी आपल्या अंगुलीतून दूध निर्माण केलं आणि बालकाला दूध पाजलं. त्यांनी मम धाता म्हणजे मी या बालकाचा पालक आहे असं सांगितलं आणि त्यामुळे या बालकाचं नाव पडलं मांधाता. मांधाताने बालपणापासूनच विलक्षण बुद्धिमत्ता आणि पराक्रम दाखवला. ते तेरा बित्ता लांब होते आणि त्यांचा राज्याभिषेक झाला तेव्हा त्यांच्या सामर्थ्याची ख्याती सर्वत्र पसरली. मांधाताने शंभर अश्वमेध यज्ञ आणि शंभर राजसूय यज्ञ केले. त्याने धर्मानुसार राज्य करताना प्रचंड दानधर्म केला. त्यांनी सोनेरी माशांचे दान ब्राह्मणांना दिले, जे दहा योजन लांब आणि एक योजन उंच होते. दीर्घकाळ धर्मनिष्ठेने राज्य केल्यानंतर मांधाताने जीवनातील अंतिम अध्यायाला सुरुवात केली. त्यांनी विष्णूंचं दर्शन घेण्यासाठी वनात तपश्चर्या केली. या तपश्चर्येनंतर त्यांनी देहत्याग केला आणि स्वर्गलोकात प्रवेश केला. राजा युवनाश्व आणि मांधाताची कथा आपल्या संस्कृतीचं गहन आणि अद्भुत ज्ञान दर्शवते. या कथेमध्ये विज्ञान, अध्यात्म आणि मानवतेचं सुंदर मिश्रण आहे. यामधून आपल्याला संदेश मिळतो की जिथे विश्वास आणि ज्ञान आहे तिथे अशक्य काहीही नाही.